नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, NMMS exam साठी आपणास हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, हा फॉर्म कसा भरायचा या संदर्भातली सविस्तर आणि संपूर्ण माहिती आपण या पाठात पाहणार आहोत. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र या विषयांच्या सर्व पाठांची MCQ with answers याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, त्या अवश्य पहा. चला विद्यार्थी मित्रांनो, वरच्या साईडला बघा आपली इयत्ता दिली आहे. त्यानंतर आपला अलीकडच्या काळात काढल्या गेलेला पासपोर्ट साईज फोटो आपल्याला इथं चिटकवायचा आहे. फोटोच्या खाली आपल्याला आपली सिग्नेचर करायची. त्याच्यानंतर शाळेकडून दिल्या गेलेला 19 डिजिटचा न चुकता व्यवस्थित आपल्याला ID लिहायचा. त्यानंतर शाळेचं नाव लिहायचं आहे आपल्याला, जसं मी माझ्या शाळेचा देतोय तुम्हाला. त्यानंतर आपल्या शाळेचा युडायस कोड लिहायचा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 5 मुद्दे अत्यंत महत्त्वपूर्ण पहा. जसं विद्यार्थी अनुदानित शाळेत शिकत आहे का, केंद्रीय विद्यालयात शिकत आहे का, जवाहर नवोदय विद्यालयात शिकत आहे का, किंवा शासकीय सवलतींचा लाभ घेत आहे का. जर तुमचं याच्यातील कुठलंही उत्तर हो असेल, सैनिकी शाळांमध्ये शिकणार आपण, तर तो विद्यार्थी परीक्षेला बसू शकतो, पण तो विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहे. परीक्षेला बसता येईल पण शिष्यवृत्तीसाठी क्वालिफाईड आहे का नाही. त्यानंतर आत्ता सांगितल्यासारखं सैनिकी शाळेच्या संदर्भात सुरुवातीला न चुकता व्यवस्थित आपलं आडनाव लिहा. त्याच्यानंतर आपलं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव व्यवस्थित कर्सिव्ह रायटिंगमध्ये न लिहिता व्यवस्थित मोठ्या मोठ्या अक्षरांमध्ये खुल्लं खुल्लं लिहा, कारण ऑनलाईन फॉर्म करत असताना आपल्या कर्सिव्ह रायटिंगमधले वर्ड्स काय ओळखू नाही आले तर आपलं हॉल तिकीट चुकीचं येऊ शकतं. आधार नंबर व्यवस्थित पाहून लिहा. त्यानंतर सातवीला आपल्याला कोणता ग्रेड मिळाला आहे आणि त्या ग्रेडचे पर्सेंटेज किती आहेत हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतर आपलं जे काही जेंडर आहे ते लिहा. त्याच्यानंतर आपण कोणत्या रेसिडेन्शियल एरियांमधून राहतो, आपण EWS आहात का, येस ऑर नो. न चुकता व्यवस्थित आपली डेट ऑफ बर्थ आपल्याला लिहायची आहे. कास्ट कॅटेगरी कोणती येते ते लिहायची आपल्याला व्यवस्थित, म्हणजे ओपन आहे का, SC, ST, OBC जे काय असेल ते. त्याच्यानंतर डिसेबल्ड आहेत का आपण, म्हणजे दिव्यांगाचं काय आहे का, असेल तर हो, तर हो असेल तर त्याचं स्टेटस काय आहे आणि पर्सेंटेज किती आहे. हा विद्यार्थी नाही असं गृहीत धरून मी फॉर्म भरलाय. त्यानंतर आपल्याला रायटरच्या संदर्भात शक्यतो नाही असं असावं, दिव्यांग असेल तर मग त्या संदर्भात मंडळांनी म्हणजेच शासनाने काय नियम टाकून दिलेत ते संबंधित आपल्या शिक्षकांना विचारून घ्या.
त्याच्यानंतर मीडियम ऑफ एक्झाम, मॅट आणि सॅट हे दोन पेपर आहेत आपल्याला, त्या संदर्भात मी मराठी माध्यम घेतले. त्याच्यानंतर बँकेचे डिटेल्स आपल्याला द्यायचे, बँक अकाउंट नंबर आहे, IFSC code आहे, बँक नेम आहे, ब्रँच कोणती आहे आणि ब्रँचचा ॲड्रेस काय आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर वडिलांचं एज्युकेशन लिहायचं आहे आपल्याला, आईचं एज्युकेशन, त्यानंतर वडील काय करतात, आई काय काम करते. त्याच्यानंतर तुम्हाला एकूण भाऊ किती आहेत, जसं मी या विद्यार्थ्याला भाऊ नाही आहे म्हणतोय. तुम्हाला एकूण बहिणी किती आहेत, एक आहे. त्यानंतर तुमचा भावामध्ये आणि बहिणीमध्ये नंबर कितवा आहे हा लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या फॅमिलीचे मेंबर्स किती आहेत, हे number of family members living in the house. त्याच्यानंतर आपलं वार्षिक उत्पन्न किती आहे, कारण 3.5 लाखाच्या खाली असेल तरच आपल्याला फॉर्म भरता येतो. फॉर्म कसा भरायचा हे सांगतोय. पात्र अपात्रतेच्या संदर्भातल्या सविस्तर माहितीचा एक व्हिडिओ पाठ आम्ही बनवलाय, तो पण आपण पाहून घ्या. मोबाईल नंबर, पॅरेंट्सचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID व्यवस्थित पाहून समजून घ्या. यानंतर रेसिडेंटल पोस्टल ॲड्रेस द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे लँडमार्क आपलं काय आहे काय नाही, तालुका काय, जिल्हा काय, आपला पिनकोड काय आहे, हे व्यवस्थित फॉर्म पाहून समजून घ्या. NMMS सोबत सर्व पाठांचे स्वाध्याय आणि 9वी 10वीची संपूर्ण तयारी आपण करून घेतो. विद्यार्थी मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. चला तर या परीक्षेसाठी आणि भविष्यातील सर्व परीक्षांसाठी आमच्या संपूर्ण टीमकडून आपणास हार्दिक शुभेच्छा.